तर बसल्या बसल्या आपल्याला पोटाची साईज अगदी कमी करायची आहे आणि खूप सोपे एक्सरसाइज आहे, कोणीही करू शकतं. तुमचं कितीही वय असू द्या ते देखील ह्या एक्सरसाइज आरामामध्ये करू शकतात. बसल्या बसल्या करायच्या आहेत, आपल्याला काहीच नुकसान होणार नाही, काहीच आपल्याला असं जाणवणार नाही की ह्या एक्सरसाइज खूप हार्ड आहेत असं पण वाटणार नाही. बसल्या बसल्या आपल्याला ह्या एक्सरसाइज करायच्या आणि खूप सोप्या आहेत आणि पोटाचा घेर किती पण असू द्या अगदी कमी करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया, त्याच्या अगोदर एक लाईक करा आणि कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असते वेट लॉससाठी, छान छान tips, weight loss journey, diet plan, एक्सरसाइजचे video. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे, पायामध्ये असं आपल्याला एवढा गॅप ठेवायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही असं पण करू शकता किंवा असं पण करू शकता. आणि असं जर केलं तर आपल्याला खूप जास्त फायदा होणार आहे आपल्या पोटासाठी आणि साईडच्या भागासाठी देखील. आता काय करायचं आहे, 1 2 3, होईल तेवढं आपल्याला खेचायचा हा भाग आणि असं टच करायचं आहे. 3 4 5 6 7 8 9 10. खूप छान फायदा होतो आपल्याला या एक्सरसाइजसाठी. पूर्ण आपला इथे पूर्ण हे खेचलं जातं आपल्याला या पद्धतीने आणि खूप सोपी आहे. तुम्ही असं पण पाय ठेवू शकता. जर तुम्हाला असंच पाय ठेवताच येत नाही तर तुम्ही असं पण करू शकता अशा पद्धतीने. 1 2 3 4 5 6 7. फक्त करायचं काय आपल्याला जास्त असं वाक द्यायचं आपल्या या भागाला. आता नेक्स्ट एक्सरसाइज, पायामध्ये आपल्याला खूप जास्त एवढा गॅप ठेवायचा आहे, एवढ्या पद्धतीने आपल्याला गॅप ठेवायचा आहे. हात आपल्याला असे करून घ्यायचे. आता आपल्याला करायचं चक्की आसन, पण चक्की आसन आपण करतो नॉर्मली असं करतो, तर याच्यापेक्षा आपल्याला जास्त फायदा करणार आहे या पद्धतीने. तर ही पद्धत आपल्याला करायची. हात आपल्याला वरती न्यायचे, होईल असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता. होईल तेवढ्या आपल्याला हा भाग आपला वाकवायचा या पद्धतीने. 1, होईल तेवढं आपल्याला पाठी जायचंय. 2 3 4 5. इकडनं झालेलं आहे आता आपलं करून 50 वेळेस. आता इकडनं करायचंय. हे बघा तुम्ही एवढं वाकायचं. 1 2 3 4 5. इतकं पोट, इतक्या मांड्या, इतकी साईडचा भाग आपला खेचतो या आसनाने. खूप छान आणि खूप पद्धत सोपी आहे आणि कोणीही सहज करू शकतो. आता आपल्याला मॅटवरती आरामात झोपायचं आहे. अशा पद्धतीने आपण झोपलेलो आहे. आता हात आपल्याला आपण थोडीशी खाली, हात आपल्याला आपण वरती नेलेले आहेत अशा पद्धतीने, आणि हात वरती नेताना आपल्याला असे घट्ट हात आपले पकडून ठेवायचे अशा पद्धतीने, आणि खूप हात आपल्याला वरती खेचायचे. आता काय करायचे, 1 2 3 4 5. आता 1 2 3 4 5. आता नेक्स्ट एक्सरसाइज, परत आपल्याला पोटासाठी खूप जास्त फायदा करणारी एक्सरसाइज आहे ही. आता आपल्याला काय करायचं आहे, हात आपल्याला मोकळे सोडायचे. आता असे हात वरती न्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आणि मोठा एक श्वास घ्यायचा आहे, रिलीज व्हायचा आहे. नॉर्मलमध्ये आपण आता बसलेलो आहोत. आता आपल्याला पायामध्ये खूप जास्त आपल्याला गॅप ठेवायचा, एवढा झाला तर अजून पण ठेवू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. या एक्सरसाइज मी जशी पहिली बोलले, तुमचं कितीही वय असू द्या, 60 50 40 आरामात, आणि कितीही वेट असू द्या, तुम्ही या एक्सरसाइज आरामात करू शकता, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आता हात आपल्याला असे ठेवायचे, पायामध्ये मी अजून गॅप वाढवलेला आहे. हा भाग आपला पूर्ण खेचायचा आहे, हा भाग आपला पूर्ण खेचायचा आहे. 1 2, पुढे येते थोडं भिंत लागते पाठीमागे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलीज व्हायचं आहे. खूप जास्त आपल्या पायावरती, आपल्या पोटावरती दाब निर्माण होतो. एवढ्याच एक्सरसाइज तुम्हाला करायच्या आहेत आणि अर्धा तास जरी झाल्या तर खूप जास्त फायदा करणार आहे. प्रत्येक एक्सरसाइज 100, 50 असे काउंट करायच्या. आपला पोटाचा घेर खूप गायब करून टाकायचा. साईडचा भाग देखील कमरेचा वाढलेला असेल तो देखील खूप जास्त आपला याच्याने कमी होणार आहे. तर नक्कीच करायच्या ह्या एक्सरसाइज. तर आवडल्या असतील तर एक लाईक करा, अगदी सोप्या आहेत. तर भेटूया परत असेच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.